वडील आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक अशी घटना पुण्यात काल घडलेली आहे. वारजे परिसरातील ही घटना आहे आणि नेमका काय प्रकार आहे आपण जाणून घेणार आहोत. सर, वारजेतला एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. नेमका काय प्रकार आहे आणि हा प्रकार समोर कसा आला?
आपल्याकडे काल वारजे पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे BNS आणि पोक्सो ॲक्टनुसार. याच्यामध्ये यातली जी निर्भया पीडित मुलगी आहे ती त्या ठिकाणी कर्वेनगर या ठिकाणी एका संस्थेमध्ये शिकायला होती सहावीमध्ये. तिचं वय ऑलमोस्ट 12 वर्ष आहे. तर तिच्या वडिलांनी तिच्यावर काही अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार आपल्याकडे आली. आपण तो गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये शिक्षकांनी, ज्या शाळेची शिक्षिका आहे त्यांनी ती तक्रार दिली होती. त्यांच्या चौकशीमध्ये ह्या गोष्टी नंतर निष्पन्न झाल्या. यातील आरोपी जो आहे वडील जो आहे त्याला पोलिसांनी अटक केली आणि कोर्टाने त्याला 4 दिवसाची PCR पण मंजूर केलेली आहे. तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. यातील जी पीडित आहे तिला तिचं मेडिकल पण झालेलं आहे आणि नंतर ती CWC समोर त्यांना हजर पण केलेलं आहे आणि पुढचं स्टेटमेंट्स कोर्टासमोर आणि ते सुद्धा पोलीस घेत आहेत एक महिला अधिकाऱ्याच्या समक्ष आणि मदतीने. याच्यातला जो तिचा वडील आहे तो मूळचा बिहारचा आहे. त्यांना एकूण 5 मुली आहेत. ही त्या सगळ्यात मोठी मुलगी होती आणि या ठिकाणी ती रोजंदारीच्या कामासाठी या ठिकाणी आले होते वारजेच्या हद्दीमध्ये आणि तो त्यांनी हा अतिशय निंदनीय असा प्रकार केलेला आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी ताबडतोब त्याला कॉग्निझन्स घेऊन त्याला अटक केलेला आहे. पुढचा जो तपास आहे ते अतिशय व्यवस्थितपणे पोलीस करत आहेत आणि याच्यातला जो आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करतील.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे आणि ज्या 5 मुली आहेत तर त्यापैकी म्हणजे ह्या मुली व्यतिरिक्त बाकीच्या मुलींवर पण काही असा प्रसंग त्याने केलेला आहे का?
आता हा प्रकार आपल्याकडे निष्पन्न झाला आहे. सगळ्यात मोठी मुली 5 मुली आहेत. हा मला मी सांगितलं की तिकडून तो बिहारमधून रोजंदारीसाठी या ठिकाणी आलेला होता. बाकीच्या मुलीच्या संदर्भामध्ये पोलीस तपास सुरू आहे. जर निष्पन्न काही झाल्या गोष्टी तर त्या पुढच्या सुद्धा गोष्टी पोलीस त्याच्यामध्ये करतील.
ही संपूर्ण घटना सर समोर कशी आली?
याच्यामध्ये ज्या स्कूलमध्ये ती मुलगी शिकत होती त्या स्कूलमध्ये काही एक मोबाईल ॲप आहे. ते मोबाईल ॲप डाउनलोड करण्यासाठी त्या ठिकाणी घरी गेले होते. काही त्यांचे स्टाफ होता स्कूलचा, तर त्या मोबाईल जो होता वडिलाचा, त्या वडिलाच्या मोबाईलमध्ये त्या मुलीच्या की काही त्यांना काही व्हिडिओ सापडले आणि मग थोडं चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालं की याच्यामध्ये त्या मुलीला त्या वडिलांपासून त्रास होता आणि तो तसं घाणेरडे कृत्य करायचा. त्यानुसार तो लगेच पोलिसांनी दखल घेऊन त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला, आरोपीला पण तात्काळ अटक केलेली आहे.
खरं तर सर, असे प्रकार जर पाहिले तर अनेक आता शहरात घडताना पाहायला मिळत आहेत. असे प्रकार रोखण्यासाठी पोलिसांकडून नेमके कशा प्रकारे प्रयत्न केले जातात?
याच्यामध्ये आता एक चांगली गोष्ट की ती ज्या स्कूलच्याच याच्यामधून आपल्याला तरी गोष्ट निष्पन्न झाली. अदरवाईज एक गोष्ट कधी पुढे आली असते की नाही मला माहीत नाही, परंतु अशासुद्धा प्रत्येक स्कूल कॉलेजेसनी अशा गोष्टी, विशेषतः स्कूलमध्ये हे गुड टच बॅड टच किंवा अशा प्रकारचे जे महिलांच्या विरोधातले किंवा मुलींच्या विरोधातले जे असे काही घाणेरडे प्रकार आहेत त्याला आळा घालण्यासाठी पालकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. तसेच मुलींचंसुद्धा किंवा त्यांनासुद्धा ह्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी स्कूल आणि कॉलेज लेवलला पण याचं थोडंसं त्यांना ओरिएंटेशन म्हणा किंवा त्यांचं काउन्सिलिंग म्हणा ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. तसेच स्कूल ट्रान्सपोर्टेशनमध्ये सुद्धा काही प्रकार आपल्याला आता होतात, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टींचं त्यांना पूर्ण नॉलेज त्यांना दिलं पाहिजे. त्यांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करायला पाहिजे त्या ट्रान्सपोर्टरच्या, त्या ड्रायव्हरचा असो, त्याचा असिस्टंट असो किंवा जे स्कूल कमिटी पण असते आपल्याकडे, त्या स्कूल कमिटीच्या कडे तक्रार दिली किंवा अशा स्कूल कॉलेजमध्ये काही तक्रारपेटी ठेवली अननोन किंवा नाव निष्पन्न न करण्याच्या अटीवर, तरीसुद्धा काही गोष्टी आपल्याकडे निष्पन्न होऊ शकतात. आणि विशेषतः अशा जर गोष्टी समोर आल्या तर पोलीससुद्धा त्या तत्काळ दखल घेऊन त्या आरोपीपर्यंत पोहोचून त्याला तपास व्यवस्थित करून त्याला कोर्टापर्यंत नेऊन पुढची त्याला शिक्षा करण्याचं काम हे कोर्ट करतं. परंतु बाकीचा जो सगळ्या गोष्टी आपल्याला नक्कीच याच्यामध्ये प्रिव्हेंट करता येऊ शकतील.
नक्कीच. खरं तर अशा प्रकार जे आहेत ते टाळण्यासाठी आता शाळांना देखील पोलिसांकडून जे आहे ते आवाहन केलं जात आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.